भक्ती फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी, भक्ती फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी. श्वास ध्यास रंग गंध रचना स्वर ओठी, भक्ती फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी, भक्ती फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी.
आता जो हा सरपंचांच्या घरीचा जो चलचित्राचा देखावा उभा केलेला आहे, हे यांच्याच डोक्याच्या विचारातून निर्माण झालेलं आहे. आपलं नाव काय बोललात?
श्री विठोबा अभिमन्यू राऊत.
विठोबा अभिमन्यू राऊत.
हां, मी राजू सरपंचांचा भाऊ.
अच्छा. आणि ही जी प्रतिमा उभी केलेली आहे, हे एक प्रोफेशनल आर्टिस्टचं काम आहे करून, की आम्ही तर बघतोय त्याला, तर हे सर्वसामान्य माणसाचं नाही, एक विचार केल्याच्यानंतर बॅकग्राऊंडला विचार केल्यानंतर हे निर्माण झालेलं काम आहे. तर तुमच्या डोक्यात असे विचार कसे आले आणि तुम्ही याच फील्डमध्ये काम करता का? असे खूप सारे देखावे उभे केले आहेत का? तर त्याच्याबद्दल तुम्ही काही सांगा करून.
हां, मी स्वतः एक गव्हर्नमेंट सर्वंट आहे, स्टाफ सिलेक्शन कमिशन सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये.
हं.
मला तीस वर्ष सर्व्हिस झाली. पण मला बालपणापासून बालपणापासून मला या चित्राची, देखाव्याची, डेकोरेशनची मला पहिल्यापासून मी आवड होती आणि त्या आवडीच्या रूपातून मला हे पुढे प्रोफेशनल मला मला त्याच्यामध्ये घेता आलं. तर मी गेली पंधरा वर्ष मी मीरा रोड, भाईंदर आणि मुंबई परळ साईड साईडला मी चलचित्र मी उभी देखावे उभे केलेले आहे आणि त्याला स श्री गणेश कृपेने पारितोषिक पण आम्हाला तिथे मिळालेले आहे.
देखावे उभे करता. कुठले कुठले असे देखावे तुम्ही उभे केलेले आहे?
ते मी स्त्री भ्रूण हत्या म्हणजे एक एक मी तो पुढे सब्जेक्ट म्हणजे मॅसेज मिळावा पब्लिकला आणि थोडी जनजाग जागृती व्हावी, त्या ह्याच्यातून मी शेतकरी आत्महत्या, स्त्री स्त्री भ्रूण हत्या, शिक्षण शिक्षणावर जो मुलांवर बर्डन पडतो, मुलं आत्महत्या करतात त्याच्यावर आणि प्लस पौराणिक मी तिथे उभे केलेले आहेत, देखावे उभे केलेले आहेत.
हां, बरोबर. बरोबर. देखावे उभे केलेले आहेत. अच्छा, आता जो हा देखावा तुम्ही जो उभा केला आहे, त्यामागे तुमची काय अ, डोक्यात विचार होते आणि तुम्ही हाच का असा उभा केला, असं काय?
हा देखावा ॲक्च्युली हा म्हणजे श्री गणेशाचा मातृदेव पितृदेवबद्दल त्यांच्या ती सद्भावना आहे आणि ही कथा आहे.
बरोबर.
कारण आत आत आजच्या युगामध्ये बघायला गेलं तर आज मुलांना पौराणिक कथा हे विसरत चाललेले आहेत.
बरोबर.
त्यांना आता आम्ही आता आम्ही कार्तिक उभा केला आहे. कार्तिक हा पृथ्वी प्रदक्षिणा मांडतो. ही एक कथा आहे की त्यांना दोघांनाही सांगितलं, दोन्ही भावांना सांगितलं की तुम्ही ब्रह्मांड प्रदक्षिणा करून या.
बरोबर.
तर कार्तिक कार्तिकला वाटलं की मी मोरावर बसलो आहे, मी पटकन मारून येईन आणि तो पृथ्वी ब्रह्मांड पृथ्वी प्रदक्षिणा मारायला गेला. पण गणेश ही चौदा विद्या चौसष्ट कलाची आराध्य देवता आहे आणि त्या देवतेला माहिती होतं आई वडील हीच माझे विश्व आहे आणि या विश्वा विश्वालाच प्र प्रदक्षिणा म्हणजे माझ्या आईवडिलांना प्रदक्षिणा हीच विश्वाची प्रदक्षिणा, हीच सेवा. याच्यातून आज श्री गणेशाने आज आई वडिलांना प्रदक्षिणा मांडल्या आणि त्याची पुण्य त्याला मिळाली. हा संदेश आज आपल्या नवतरुणांना आपल्याला मिळावा की नवतरुण आता तीर्थयात्रा करतात पण आपल्या आईवडिलांना घरातच ठेवतात, तर त्यांना त्या वयाचं काही कारण सांगतात, वयोमानाप्रमाणे आम्ही नेऊ शकत नाही, त्यांची व्यवस्था होत नाही आणि स्वतः तीर्थयात्रा करतात.
बरोबर.
पण त्यांना माझा ह्या देखाव्यातून हा संदेश आहे की जी तुम्ही तीर्थयात्रा करता, जो तुमचा आर्थिक, कायिक, मानसिक सर्व खर्च होतो, तोच खर्च जर आईवडिलांना जो सुख देणार, समाधान देण्यात घरामध्ये जे केलं, जसं श्री गणेशाने आज उभं केलं, श्री पुंडलिका संत पुंडलिकाने उभं केलं, तेच जर त्याने आज घरामध्ये उभं केलं तर त्या तीर्थक्षेत्राच्या शेकडो पटीने त्यांना पुण्य घरात मिळेल. हाच मला संदेश आहे. म्हणून मी माझा स्लोगन पण तोच लिहिला, मातृदेव शे मातृपितृसेवा हीच ब्रह्मांडाची प्रदक्षिणा.
बरोबर, इथे लिहिलेलं आहे ते. बरोबर.
आणि ह्याच्या अगोदर आम्ही त्यात मी बाहेरचं प्रो प्रोफेशनल डेकोरेशन वयाप्रमाणे नोकरीप्रमाणे मी बंद केलं. पण मी आपल्या गावामध्ये आमचे सरपंच आहेत आणि सरपंचाचा गणपती एक उत्तम व्हावा, मोठा व्हावा, त्याच्या अपेक्षाने आता आपल्या भावाला लोकांचं जनजागृती म्हणून गेल्या वर्षी आम्ही वारकरी दाखवलं होतं.
बरोबर. काहीतरी आणि लोकांपर्यंत जनजागृतीचा मेसेज गेला पाहिजे. आणि
आणि आमचं एक वैशिष्ट्य असते, आमची जी थीम असते त्या थीमनुसार आम्ही गणेशाचं आम्ही रूप उभं करतो, प्रयत्न करतो आम्ही.
हां हां. बरोबर बरोबर.
गेल्या वर्षी आम्ही श्री वारकरीचं रूप होतं पांडुरंगाची, मग विठोबाची आम्ही त्याचं संकल्पना उभी केलेली.
बरोबर.
त्याच्या गेल्या वर्षी आम्ही शिवराज्याभिषेक आम्ही उभा केलेला, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची आम्ही ते छबी आम्ही उभारलेली आणि ते पण सुंदर झालं होतं.
अच्छा. छबी उभारलेली पूर्ण ते.
आणि याच्या पुढे पण आमची अशी इच्छा, पुढे पण असंच आमचं भावाच्या कृपेने आम्ही भाऊ सगळे, माझा मोठा भाऊ रमाकांत शांताराम राऊत, ते पुरं इलेक्ट्रिशियनचं वायरिंगचं सगळं स्पॉटचं तेच काम करतात. ते आम्ही देवाच्या कृपेने आम्हाला सद्गुरू चरणी निवेदन आहे की अशीच आम्हाला पाठबळ मिळावं, सामर्थ्य मिळावं, जेणेकरून आम्ही सेवा करून द्यावी.
हो, आणि गणपतीची सेवा करून घेऊन दे करून गणपतीने. आणि मस्त आगळं वेगळं असं मी बघितलं की मॅसेज पूर्ण हा गणपती आहे. लोक फक्त गणपती आणतात, पुजतात, पण काही मेसेज पूर्ण गोष्टी मी बघितल्या त्या ह्या गणपतीमध्ये बघितल्या. आजपासून एकच विचार करूया की यांनी जो सांगितलं आहे मातृपितृ देवो भव करून, की आईवडिलांची सेवा ही खूप खूप मोठी ईश्वर सेवा आणि त्यातच आपण पुण्य मिळवूया आणि हे जे आयुष्य आहे ते सुखी करूया. चला,
गणपती बाप्पा.
मोरया, मंगलमूर्ती.